हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. खूप दिवसानंतर तुम्हाला व्हिडिओ घेऊन मी आलेले आहे. तर काही कारणास्तव व्हिडिओ मी थांबवले होते, पुन्हा एकदा सज्ज झालेले तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येण्यासाठी छान छान नवीन असं आपण बॅग पर्स पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला सुद्धा आवडेल. चला तर आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया आपण आता. तर इकडे बघा, मी माझ्याकडे असं शिवून शिल्लक राहिलेलं ब्लाऊज पीस त्याचं अस्तर होतं ते घेतलेलं आहे. आणि आपल्याकडे हा वाला असा ब्लाऊज पीस होता, कपडा होता साडीतला काठपदर, त्याचं मी असं कापड घेतलेलं आहे. एकच साईडला त्याला बॉर्डर आहे, दोन्ही साईडला असेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. किंवा शिल्लक एखादा जुना ब्लाऊज पीस असेल त्याचंसुद्धा चालेल. आणि हे मी गोणी आहे ना, ते गोणीचं तुकडा कट करून घेतलेला आहे. इकडे बघा सतरा पॉईंट पाच इंच म्हणजे साडेसतरा इंचाचा आहे आणि असं साडे अकरा आहे, अकरा पॉईंट पाच इंचाचं आहे. तर इकडे बघा असं तुम्हाला दाखवते, हे बघा इकडे असं, इकडे बघा सतरा पॉईंट पाच इंच, तर हे बघा सतरा पॉईंट पाच इंच. आणि असं पण बघा, हे बघा इकडे अकरा पॉईंट पाच इंच आहे. तुम्ही तुमच्या चॉईसने कमी जास्तसुद्धा करून घे घेऊ शकता. आणि इकडे मी बेल्टसाठी असे कट करून घेतलेले आहेत, पुढे तुम्हाला दाखवेनच मी ते. चला आपण तर इकडे पहिला हे असं ठेवायचं अस्तर, नंतर ही गोणी आणि नंतर ना हे मेन कापड. थोडंसं अस्तर एक्स्ट्राच घेतलेलं आहे. इकडे बघा मला इस्त्री करायची होती पण लाईट नव्हती, त्याच्यामुळे थोडंसं चुरगटलेलं ब्लाऊज पीस आहे त्याच्याकडेच तुम्ही दुर्लक्ष करा. आणि आता इकडे आपण एकसारख्या छान अशा टाचण्या लावून घेणार आहोत. तर कापड थोडंसं चुरगळलेलं आहे, पण लाईट नसल्यामुळे मी नाही केलं, नंतर लाईट आली. तर बघा आता छान असं आपण पिना वगैरे लावून घेऊ आणि आता शिलाई मारू. बघा आता लगेच थोडं लाईट गेली थोड्यासाठी आणि गेली. आता छानशा आपण ना मस्त मधून मधून शिलाई मारून घेणार आहेत, म्हणजे जेणेकरून फिनिशिंग वगैरे खूप सुंदर येते. पद्धतीने आपलं हे शिलाई मारून अशा झालेल्या आहेत. हव्या असतील तर अशा सुद्धा मारू शकतो, मी एकदम मारून घेते अशा सुद्धा. अशा पण झाल्या, अशा पण झाल्या. एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करून टाकू.
एक्स्ट्रा होतं, एक्स्ट्राचं जे होतं ना ते आपण असं कट करून घेतलेलं आहे आणि पुन्हा आपण एकदा मेजरिंग करून घेणार आहे. तर कमी जास्त वगैरे असेल तर तर हे करून घेण्यासाठी. तर बघा दोन्ही साईडला सेम झाले, थोडंसं वाकडं झालं तर ते मी एकदम एकसारखं आपण करून घ्यायचं आहे. थोडंफार इकडे तिकडे हो होतं म्हणजे शिलाई वगैरे त्याच्यासाठी छानशा शिलाई वगैरे मारून झालेल्या आहेत. पुढे बघा इकडे बघा बेल्टसुद्धा आपण रेडी करून घेतलेले आहेत. तर बेल्ट जे आहेत ना ते लांबीला पंधरा इंच घेतलेले आहेत, बघू शकता असे. हे बघा बाबूला बोलव, पंधरा इंच घेतलेले आहेत बेल्ट असे पंधरा इंच आणि रुंदीला जे आहेत ना ते एक इंच घेतलेले आहेत. आणि आपण रनरसुद्धा घेतलेला आहे, जीपसुद्धा घेतलेली आहे बघा, अशी थोडीशी अशी मोठी घेतलेली आहे. तर आता हे आपण काय करणार आहे, ही साईडला ठेवणार आहेत. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, इकडे तुम्ही पाऊचसुद्धा लावू शकता इकडे असं, इकडे इथे इकडे इकडे तुम्ही पाऊचसुद्धा लावू शकता, अजून इकडे चेनसुद्धा लावू शकता. पण मी काय लावणार नाही आहे, नॉर्मलच ठेवणार आहे असं. तर इकडे काय करायचं आहे, असं मध्य करायचं आहे, मध्य करून असं इकडे फोन करून घ्यायचे आहे अशी. आणि एक बेल्ट घ्यायचा आहे इकडे आपल्याला, आलं दीड इंच इथे ठेवायचं आहे असं इथे, आणि हे दीड इंच इथे, म्हणजे हा दीड इंच इथे का बघ रनर होऊन द्यायचं, थांब जरा, दीड इंच हा मध्ये. तर हा आहे ना बेल्ट असा ठेवायचा. इकडे फक्त.
इकडे आपलं बॅग पूर्ण शिवून झालेलं आहे. मधून जी आतल्या साईडची शि शिलाई असते ना ती सुद्धा मग कट शिलाई मारून एक्स्ट्राचं जे आहे ना ते कट करून सुद्धा घेतलेलं आहे. पुन्हा पायपिंगसुद्धा करून घेतलेले आहे. आता लास्ट आपल्याला काय करायचे, त्याचे दीड दीड इंचाचे कोपरे बनवायचे आहेत. तर दीड दीड इंच मार्जिन करून घेतलेले आहे. तुम्हाला जर बोललेलं समजत नसेल तर वरती मी लिहूनसुद्धा देते आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजलं जाईल. तर बघा दोन्ही साईडला आपल्याला पायपिंग करून घेतल्याच्या नंतर ना दीड दीड इंचाला मार्जिन मार्किंग करायचे आहे आणि आपण जी पायपिंग केलेली आहे ती सोडून द्यायची आहे ना, तर छोटं मोठं होऊ शकतं. बघा दीड दीड इंचाला मी तुम्हाला दाखवते सुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला समजून जाईल पटकन. इझिली एकदम सोपी पद्धत आहे, कोणी पण आरामात हे शिवू शकतं आणि हे सेलसुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या मित गिफ्ट मित्रमैत्रिणीला रिटर्न गिफ्ट म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता, एकदम छान असं. किंवा संक्रांतीसाठी वाण वगैरे ज्या छोट्या मोठ्या फंक्शनसाठी आपण जे करतो ना, टाकाऊपासून टिकाऊ आपण बनवणार आहे. तर छान असं आपण दोन्ही साईडचे कोपरे कट करून घेतलेले आहेत बघा. आता आपल्याला ते कोपरेसुद्धा शिवून घ्यायचे आहेत छान असे आणि तिथे सुद्धा पायपिंग करून घेणार आहे मी. तर व्हिडिओ तुम्ही मला कसा वाटला आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आणि खूप साऱ्या महिला अशा आपल्या आपल्यासारख्या म्हणजे असतात त्या घरी बसल्या, तर त्यांनासुद्धा छानसा उद्योग आहे, त्यांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा होईल. आणि छान असं आपल्या कोपरेसुद्धा शिलाई डबल डबल शिलाई मारून घेते आहे मी, जेणेकरून मजबूत आणि टिकाऊ होईल. जिथे आपण बेल्ट लावतो तिथे सुद्धा आपल्याला डबल शिलाई मारून लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला छान असं आपली बॅग टिकलीसुद्धा पाहिजे, छान राहिली पण मजबूत झाली पाहिजे. तर फायनली दोन्ही साईडला आपल्या बघा पायपिंग वगैरे झालेले आहेत. आता आपली फायनल बॅग आपण सरळ करून सुलटी उलटी आहे ती सुलटी करून म्हणजे सरळ करून घेणार आहे. तर आपलं ते रनर आहे ते आपण व्यवस्थित करून सरळ व्यवस्थित त्याचे कोपरे वगैरे करून छान असे घेणार आहेत. खूप सुंदर आणि खूप छान झालेले आहेत. आणि असे माझ्याकडे खूप सारे कपडे होते, पण काही कारणास्तव मी व्हिडिओ काही तुमच्याशी टाकले नाही आहेत. पुन्हा मी जो जोमाने लागलेले आहे व्हिडिओला. मला अशी तुम्ही साथ द्या, सपोर्ट करा, छान असे तुम्ही सुद्धा शेअर करा मित्रपरिवारामध्ये. खूप छान छान आता व्हिडिओ आपल्याला रोजचे येणार आहेत. तर बघा बॅग किती सुंदर झालेले आहेत, मस्त झालेले आहे बघा. आणि हे विकत घ्यायला गेलं मार्केटमध्ये तरी शंभर रुपयाच्या कमी आमच्या इकडे तरी देणार नाहीत ह्याला कोण. एवढी सुंदर, फक्त डबल रनरची असते ती. ह्याला कसं म्हणजे झीप असते डबलची असते, दोन पाऊच असतात. याला दुसरासुद्धा तुम्ही पाऊच असं बनवू शकता. छान अशी फायनली आपली पर्स रेडी झालेली आहे बघा. तुम्ही मार्केटला कुठे फंक्शनला सुद्धा घेऊन जाऊ शकता. खूप सुंदर झालेले आहेत. आणि तुम्हाला बेल्ट छोटे हवे असेल तर तुम्ही छोटे मोठे सुद्धा घेऊ शकता. इकडे माझ्याकडे थोडंसं कापड कमी असल्यामुळे बॉर्डरचा कापड तिथे आलेला आहे. तर चला छानशा आपण पुन्हा एका व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू नवीन एका बॅगसहित, पर्ससहित, पाऊचसहित. बघू पुढे कसं काय ते. चला आतल्या साईडला बे किती सुंदर बेस दिसतो आहे बघा. ह्याचा बेससुद्धा खूप छान झालेला आहे बघा. आपण शिलाई ज्या मारलेल्या आहेत त्याच्यामुळे थोडीशी इस्त्री केली असती ना खूप छान झाली असती, पण लाईटीचा इश्यू. चला भेटू पुन्हा आपण छानशा व्हिडिओमध्ये.